नमस्कार मित्रांनो, अलख निरंजन आदेश. आज आपण जाणून घेणार आहोत नाथ संप्रदायातील साधू भगवी वस्त्रे का परिधान करतात. हा फक्त पोशाख नाही, तर एक खोल आध्यात्मिक संदेश आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटी विनंती, जर तुम्हाला नाथ संप्रदायाचे असेच आध्यात्मिक विषय आवडत असतील तर लगेच लाईक बटन दाबा. तुमचा एक लाईक आम्हाला अशा उत्तम विषयावर अधिक व्हिडिओ बनवायला खूप मोटिवेशन देतो. नाथ संप्रदाय हा भारतातील एक प्राचीन योग, ध्यान आणि वैराग्याचा मार्ग आहे. या परंपरेची सुरुवात भगवान महादेव आणि गुरु दत्तात्रय यांच्याकडून मानली जाते. यानंतर मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, जालिंदरनाथ, कानिफनाथ, गहिनीनाथ अशा महान योगींनी ही परंपरा पुढे नेली. नाथ परंपरेमध्ये ज्ञान, योग, वैराग्य, तपस्या आणि तर नाथ संन्यासी भगवे वस्त्र का घालतात? कारण भगवा रंग म्हणजे त्याग, वैराग्य, तपस्या. हिंदू धर्मात भगवा रंग अग्नीचा रंग मानला जातो. अग्नी सर्व काही भस्म करतो आणि त्याचप्रमाणे एक साधू अहंकार, इच्छा, आसक्ती, मोह यांना जाळून टाकतो. म्हणूनच भगवा वस्त्र म्हणजे मी आता संसाराचा नाही, मी आता ईश्वराचा आहे. नाथ संप्रदायात जेव्हा साधक दीक्षा घेतो तेव्हा गुरु त्याला भगवे वस्त्र देतात. हे वस्त्र म्हणजे संन्यासाचा दृढ संकल्प, आत्ममार्गावर चालण्याची प्रतिज्ञा. जगाला जाहीर होते की हा साधक आता परमात्म्याच्या शोधात आहे. लोक भगवी वस्त्रे पाहून त्या संतांमधील त्याग, संयम, साधना हे सहज ओळखतात. भगवे वस्त्र घातल्यानंतर साधकाच्या मनात एक नवीन भाव जागतो. त्याला मी कोण आहे, मी कोणत्या मार्गावर चालतोय याची सतत आठवण राहते. सामाजिकदृष्ट्या भगवी वस्त्रे लोकांमध्ये आदर, श्रद्धा, भक्तिभाव उत्पन्न करतात. ही वस्त्रे म्हणजे एक प्रकारची आध्यात्मिक शिस्त जी साधकाला आपल्या मार्गावर स्थिर ठेवते. तर मित्रांनो, आपण पाहिलं नाथ संप्रदायातील भगवी वस्त्रे ही फक्त कपडे नाही, तर एक गूढ आध्यात्मिक संदेश, परंपरा आणि तपस्येचे प्रतीक आहे. ही परंपरा आजही तितक्याच भक्तिभावाने पाळली जाते. जर तुम्हाला नाथ संप्रदायाबद्दल आणखी व्हिडिओ पाहायचे असतील, नाथांचे वारे, नाथांचे लक्ष, नाथ पंथातील अध्याय, मंत्र, साधना, तर खाली कमेंट करून सांगा. मी तुमच्यासाठी अशा नवनवीन नाथ भक्तीवरील व्हिडिओ घेऊन येत राहील. अलख निरंजन आदेश.